चला तर आज बनवूया आपण बटाटे वडे. तर हे आपण बटाटे वडे लॉलीपॉपसारखे बनवलेले आहेत, थोडे वेगळ्या पद्धतीने दोन प्रकारचे आपण बटाटे वडे बनवणार आहोत. तर हे बघा मस्त गोल गरगरीत आणि लॉलीपॉपच्या शेपचे दिसायला सुंदर दिसतात आणि बनवण्याची कृती ही एकदम सोपी आहे, कोणीही सहज बनवू शकतील आणि चवीला तर अप्रतिम लागतात. तर बघू शकता याचं टेक्स्चर किती छान असं गोल गरगरीत असं आलेलं आहे. हे दोन्ही वडे जे आपण बनवलेले आहेत दिसायला सुंदर आहेत. घरी पार्टी वगैरे असेल तर तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. नेहमी काय स्टार्टर करावं ते समजत नसेल तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. याआधीही माझ्या चॅनलवरती वडापावची वगैरे बऱ्याच रेसिपी आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर सुरुवातीला आपण बनवणार आहोत बटाट्याची भाजी. तर भाजी बनवण्यासाठी पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घेतले आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये घालणार आहोत एक चमचा मोहरी. तर मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. थोडीशी तडतडले का यामध्ये आपण असं साहित्य घालणार आहोत जे म्हणजे उडदाची डाळ. उडदाची डाळ घालून बघा, आता दोन चमचे मी इथे उडदाची डाळ घातले. छान असं कुरकुरीत टेस्ट लागते जेव्हा फ्राय होते ना ही उडदाची डाळ वड्यामध्ये खाताना अप्रतिम लागते. तर एकदा नक्की करून बघा. तर उडदाची डाळ आपल्याला थोडीशी लालसर करून घ्यायची आहे. तर बघा एकदम गॅस मंद टू मंदवरतीच ठेवा, म्हणजे डाळ मस्त खमंग अशी भाजली जाते. आता यामध्ये मी एक चमचा घालते जिरं, म्हणजे डाळ आणि जिरंही व्यवस्थित भाजलं जाईल एकत्र. आता सतत मिक्स करत थोडं आपल्याला याला भाजून घ्यायचं. तर बघा आता यामध्ये आपण घालणार आहोत कढीपत्ते. तर कढीपत्त्याने मी बारीक कापून घेतलेले आहेत, त्यामुळे काय होतं मोठे मोठे कढीपत्ते घातले ना की खाताना थोडे मध्ये मध्ये येतात, हे छोटे तुकडे छान लागतात. आणि सोबतच तीन हिरव्या मिरच्याही एकदम बारीक चिरून घातलेल्या आहेत, म्हणजे मुलंही जरी खात असली तरी त्यांना मोठे तुकडे दाताखाली येणार नाहीत, छोटे तुकडे सहज मिक्स होतात. आणि एक मोठा चमचा भरून मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, मी फ्रेश बनवून घेतलेलं, म्हणजे आलं लसूण थोडं किसून घेतलेलं आहे. यामुळे ताजं आलं लसूण घातलं ना की चव खूप छान येते. त्यामुळे मी जेव्हा मला पेस्ट वापरायची असेल तेव्हा मी किसून घेते. सोबतच ना पाव चमचा एवढा हिंग घातलेला आहे, तर हिंगाचाही फ्लेवर खूप छान येतो वड्यांमध्ये. तर सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता बघा मग सर्व साहित्य छान भाजलं गेल्यानंतर यामध्ये घालणार आहोत हळद. तर साधारण अर्धा चमचा एवढा मी हळद घातलेली आहे, सोबतच एक चमचा धने पावडर घालते आहे. तर हे सर्व साहित्य मी जे सांगते ना घालून एकदा वडे नक्की बनवून बघा, अप्रतिम चवीला लागतात. बाकी सर्व प्रकार तुम्ही विसरून जाल, एवढे चविष्ट हे वडे होतात. आता हे सर्व साहित्य आपण छान असं भाजून घेतल्यानंतर यामध्ये घालणार आहोत बटाटे. तर मी चार मोठ्या साईजचे उकडलेले बटाटे कुस्करून घेतलेले आहेत.
आणि बटाटे शक्यतो ना थोडे जास्त शिजलेले असले ना तर भाजी कशी एकदम सॉफ्ट होते. आपल्याला स्मॅश करून घ्यायची आहे. जर एकदम कच्चट राहिलं तर आपल्याला आता जो शेप द्यायचा आहे तेव्हा प्रॉब्लेम होईल, त्यामुळे चांगलं स्मॅश करून घ्या किंवा किसून घेतला तरी चालतील. तर आता हे थोडे छान असे शिजले गेल्यामुळे स्पॅच्युलाने दाबून दाबून हे आपण चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे. तर बघा आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. सोबतच आपण याची टेस्ट वाढवण्यासाठी घालणार आहोत ग अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाल्यामुळे ना वड्याची टेस्ट जबरदस्त लागते, त्यामुळे नक्की घालून बघा. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि गॅस इथे बघा एकदम मंदवरती ठेवलेला आणि मंद गॅसवरती आपल्याला हा बटाट्याचं भाजी आहे छान अशी मस्त अशी शिजून घ्यायची आहे स्मॅश करून. आता वरून खूप सारी कोथिंबीर घालते मी आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. कमीत कमी दोन मिनटं तर ही भाजी छान अशी शिजून घ्या, म्हणजे काय होईल भाजीमध्ये आपण जे सर्व साहित्य जे घातलेलं आहे ते छान असं बटाट्यामध्ये त्याचा फ्लेवर उतरेल आणि भाजी आपली चविष्ट होईल. तर चमच्याच्या किंवा पावभाजी स्मॅशरनेही तुम्ही स्मॅश करून घेऊ शकता. तर बघा भाजी आपली छान असं स्मॅ एकदम मस्त अशी ठेचून स्मॅश करून घेतलेली आहे. जास्त फोडी आत राहणार नाही त्याची आपण काळजी घेणार आहोत. तर बघा भाजी आपली मस्त स्मॅश झालेली आहे, छान अशी तयार झालेली आहे, एकदम छान असं स्मॅश करून घेतलेली आहे मी. आता याला आपण पूर्ण थंड करून घेणार आहोत भाजीला. तर असे थोडे पसरवून ठेवायचे आणि भाजी थंड करून घेऊया. तर भाजी बघा थोडी थंड झालेली आहे. आता यामध्ये आपण छोटे छोटे बॉल बनवून घेणार आहोत. आता तुम्हाला वडे कुठल्या साईजचे हवे त्यानुसार तुम्ही याचे बॉल बनवून घेऊ शकता, पण एकदम जास्त मोठे करायचे नाही, छोट्या साईजचेच आपल्याला बॉलची गरज आहे. आता बॉल बनवून झालेले आहे. त्यानंतर इथे मी घेतलेले आहेत ब्रेड. तर ब्रेडच्या स्लाइसेस ताज्या असाव्यात आणि ग्लास किंवा छोटी वाटी वगैरे असेल त्याने आपल्याला याचे गोल पीसेस कट करून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने गोल असे पीसेस झाले पाहिजेत. तर वाटीच्या किंवा धारदार ग्लास असेल त्यानेही तुम्ही हे पीसेस कट करून घेऊ शकता. आणि हे बाजूचे जे उरलेलं आहे त्याचा वापर तुम्ही ब्रेड क्रम्स म्हणून करू शकता, कुठल्याही कटलेसमध्ये वगैरे वापरू शकता. तर बघा या पद्धतीने मी थोडे पीसेस कट करून घेतलेले आहेत. आता काय करायचं आपल्याला घ्यायचं आहे, दोन स्लाइस मी इथे घेतलेले आहेत आणि आपल्याला गरज आहे चॉक आईस्क्रीम स्टिक ज्या इझिली तुम्हाला मार्केटमध्ये मिळतात त्या घ्यायच्या आहेत. आणि आपण जे बटाट्याचे भाजीचे बॉल बनवून घेतले होते त्यापैकी एक एक घ्यायचं आणि व्यवस्थित हाताने दाबून दाबून आपल्याला हा जो ब्रेड आहे तो पूर्ण कवर करून घ्यायचा आहे. जास्त जा जाड थर लावायचा नाही आहे, थोडा मध्यम असा आपण हा बटाट्याचा थर या भाजीचा लावून घेणार आहोत आणि पूर्ण व्यवस्थित तो गोल करून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा या पद्धतीने आणि एका साईडनेच आपल्याला ही बटाट्याची भाजी लावायची आहे ब्रेडवरती. यामुळे काय होतं, आपण हे वडे सहज खाऊ शकतो, एक्स्ट्रा पाव वगैरे घेण्याची काहीही गरज नाही आहे आपल्याला आणि दिसायला तर सुंदरच दिसतात हे वडे. तर थोडं वेगळ्या पद्धतीने आपण बनवलेले आहेत. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर बघा या पद्धतीने व्यवस्थित ब्रेड कवर झाला पाहिजे, त्यामुळे काय होतं भाजी व्यवस्थित चिकटली जाते ब्रेडला. तर हे ब्रेड मी बनवून घेतलेले आहेत. ब्रेडवरती भाजी लावून आपले वडे तयार झालेले आहेत. आता आपण दुसरी कृती बघूया. तर त्यासाठी बघा इथे ब्रेड स्लाइस घ्यायचा आहे आणि त्याच्या साईडच्या कॉर्नर आपल्याला काढून घ्यायचे आहेत, कारण हे कडक असतात, मग आपल्याला जो शेप द्यायचा आहे त्यासाठी प्रॉब्लेम होईल, त्यामुळे हे जे साईडचे एजेस आहेत ते काढून घ्यायचे आहेत. याचा वापर सांगितल्याप्रमाणे तुम्ही ब्रेड क्रम्स बनवून फ्रीजमध्येही स्टोअर करून ठेवू शकता. आणि आता काय करायचं आपल्याला, या ब्रेड स्लाइसवरती पाणी एखाद्या ब्रशने किंवा हातानेही तुम्ही लावू शकता. पाणी लावल्यामुळे काय होईल, ब्रेडची स्लाइस आहे थोडी सॉफ्ट होईल आणि आपल्याला पुढे जो वड्यांना शेप द्यायचा आहे त्यासाठी सोपं पडेल. चांगलं व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं, पाण्यामध्ये बुडवायचं नाही, त्यामुळे काय होईल जास्त पाणी लागलं जाईल आणि मग ब्रेड एकदम सॉफ्ट होईल, व्यवस्थित शेप देता येणार नाही, कुस्करेल. आणि हाताच्या साहाय्याने थोडंसं हलकंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल ब्रेड सॉफ्ट होईल आणि थोडी साईजही त्याची मोठी होईल, थोडा चपटा होईल. तर बघा या पद्धतीने तर ब्रेड बघा थोडा पहिल्यापेक्षा थोडा साईज मोठी झालेली असं आपल्याला हाताने करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही दोन्ही साईडनेही पाणी लावलं तरी चालू शकतं. तर आता काय करायचं आपल्याला हा स्लाइस हातावरती घ्यायची आणि आपण जो बटाट्याच्या भाजीचा बॉल वडा बनवून ठेवला होता तो घेऊन पूर्ण या ब्रेड स्लाइसने कवर करायचं आहे आपल्याला. असं वाटत असेल तर थोडं थोडं पाणी तुम्ही वरच्या साईडने हाताने लावू शकता. तर बघा थोडं थोडं पाणी लावून व्यवस्थित त्याला चिटकवून घ्यायचं आहे आपल्याला. थोडा वेळ असं दाबलात ना मस्त गोल असं बॉल हा तयार होतो, किती सुंदर दिसते बघा. तर या पद्धतीने मी सर्व जे बॉल आहेत बनवून घेते. तर आता आपल्याला एका बाउलमध्ये घ्यायचं आहे बेसन. तर साधारण मी दीड कप एवढं बेसन घेतलेलं आहे. यामध्ये मी घालते ओवा, ओवा अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. बेसन आहे त्यामुळे ओवा नक्की घाला, डायजेशनचा प्रॉब्लेम होत नाही. सोबतच एक चमचा चिली फ्लेक्स घालते आहे, यामुळे लुक खूप सुंदर येतो. आणि ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. चवी थोडीशी हळद पावडर घालायची अर्धा चमचा, चवीनुसार घालूया मीठ आणि कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरऐवजी तुम्ही मग कढीपत्ताही बारीक चिरून घालू शकता, यामुळे दिसायला खूप छान दिसतात हे आपले वडे. तर आता सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे व्यवस्थित बेसनमध्ये सर्व साहित्य मिक्स झालं की कुठेही एका साईडला आपलं हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यामुळे कुठेतरी हळद किंवा असं एकत्र राहणार नाही, व्यवस्थित मिक्स होईल.
आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे छान असं फेटून घेणार आहोत. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून कमीत कमी पाच मिनटं तरी पीठ फेटून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, बेसन व्यवस्थित फेटलं गेलं की ते हलकं होतं आणि लाईटही होतं, कलर कलरही त्याचा खूप लाईट होतो आणि आपण जेव्हा वडे तळतो ना ते छान असे कुरकुरीत होतात. तर यामुळे बेसन व्यवस्थित फेटून घेणं गरजेचं आहे आणि एका डायरेक्शनमध्ये फेटत राहा. तर बघा इतपत असं घट्टसर आपल्याला हे पीठ पाहिजे आहे, जास्त पातळ करू नका. आता थोडा वेळ आपण हे व्यवस्थित फेटून घेणार आहोत. याआधीही माझ्या चॅनलवरती बऱ्याचशा व्हिडिओ आहेत स्नॅक्सच्या, तेही तुम्ही पाहू शकता. पार्टी स्नॅक्स वगैरे आहे. आता वड्यांना छान असं कुरकुरीतपणा येण्यासाठी फक्त एक पिंच एवढंच मी घालते बेकिंग सोडा आणि यावरती थोडंसं पाणी घालायचं आहे आणि परत आपण हे फेटून घेणार आहोत. आणि लक्षात ठेवा, बेकिंग सोडा जेव्हा पीठ फेटून झाल्यानंतरच घालायचं आहे, सुरुवातीला घालायचं नाही आहे. यामुळे काय होतं, पीठ व्यवस्थित जे फुलतं आणि कुरकुरीत वडे होतात. आधीच घातलं तर वडे छान फुलणार नाहीत. आता काय करायचं आपल्याला, आपण जे स्ना स्नॅक्स बनवून ठेवलं होतं, वडे बनवून ठेवले होते, त्याला व्यवस्थित बेसनमध्ये चांगलं असं भिजवून घ्यायचं आहे, छान असं घोळून घ्यायचं आहे. पूर्ण व्यवस्थित वडा जो आहे कवर झाला पाहिजे आणि एक्स्ट्रा जे पीठ आहे ते काढून टाकायचं. हाताच्या साहाय्याने अलगद असं निघून येतं आणि गरम गरम तेलामध्ये ते सोडून घ्यायचे आहे. तेल चांगलं गरम पाहिजे आणि एका साईडने व्यवस्थित तेलामध्ये सोडायचे आहेत. आता जास्त एका वेळेस हे वडे जे आहेत तेलामध्ये सोडू नका, कारण आपण मध्ये आपण स्टिक लावलेली आहे, आईस्क्रीम स्टिक, तर ती निघू शकते. त्यामुळे जास्त एका वेळेला दोन तीनच, कढई कितपत मोठी आहे त्यानुसार तुम्ही हे वडे तेलामध्ये सोडू शकता. आणि जास्त फ्राय होण्यासाठी जास्त वेळही लागत नाही, लवकर फ्राय होतात. आणि गॅस मध्यमवरती ठेवायचे आपल्याला आणि मध्यम गॅसवरती मस्त कलर ये थोडासा हलकासा कलर येईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. जास्त वेळही तळत राहायची गरज नाही आहे. तर बघा कलरही खूप सुंदर आलेला आहे. वडे आपले तळून झालेले आहेत. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर वड्याच्या दोन्ही रेसिपी बटाटे वड्यांचे नक्की बनवा आणि नक्की एन्जॉय करा. पार्टीमध्ये थोडं मुलांनाही आवडतं असं काहीतरी वेगळं दिल दिसलं की मुलंही खूप आवडीने खातात. तर आता हे वडे आपण काढून घेऊया आणि दुसरे आपण जे बॉल वडे बनवले आहेत तेही तेल बेसनमध्ये छान असे घोळून घ्यायचे आहेत. आता यासाठी काय करायचं आहे, चमच्याच्या साहाय्याने गोल गोल फिरवून घ्यायचे आपल्याला एकदम इझिली बघा. आणि एक्स्ट्रा जे पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे आणि गरम गरम तेलामध्ये सोडायचं आहे आपल्याला.
तर या पद्धतीने अगदी सहज कोणीही बनवू शकतं, एवढे चविष्ट हे वडे लागतात आणि बनवायला सोपं तर आहेच, तर नक्की बनवा. तर आता एका साईडने हलकासा फ्राय झाल्यानंतर आपण पलटून याला दुसऱ्या साईडने फ्राय करून घेऊया. बघा मस्त गोल गरगरीत असे आपले वडे तयार झालेले आहेत. कोणीही सह सहज बनवता येईल, कारण ब्रेडचं आहे, दिसायला सुंदर तेवढेच चवीला अप्रतिम असे हे वडे लागतात. कुठल्याही सॉसबरोबर चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. गरम गरम असे हे आपले वडे तयार झालेले आहेत. तर आपण आता हे वडे काढून घेऊया. तर ही दोन्ही वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हे गरमागरम असे लॉलीपॉप बटाटे वडे कसे वाटले आणि सोबतच हे आपले मस्त असे ब्रेड वडे, दोन्हीही रेसिपी बनवा. बघा किती सुंदर दिसत आहेत, मस्त असं लुक आलेलं आहे, टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे, एकदम गोल गरगरीत आणि जास्त तेलकटही हे वडे होत नाहीत.